Niranjan.
ह्याच्यात कारण तुम्ही तुमच्या मुलांचं जेव्हा कौतुक बघ
आविष पवार.
पण आभार व्यक्त करतो की एवढा छान प्रतिसाद दिला आहे कार्यक्रमाला. आजच्या कार्यक्रमाला आलेले दोन्हीही गेस्ट, वीर सर असतील किंवा सानप सर असतील, खूप सुंदर वक्ते आहेत, खूप छान वक्ते आहेत. त्यांना ऐकायला बसलं आपलं दोन दोन तास, तीन तीन तास कळणार नाहीत कसे जातील ते. तरीही मी सानप सरांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्दात त्यांच्या शुभेच्छा आपल्या या कार्यक्रमाला द्याव्यात.
मान न भुले असं विद्यार्थ्यांचं चरित्र बनवण्याचं काम चाटे कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून आपल्या पाल्यांचं विशेषतः होत आहे. या बुद्धीच्या देवतेच्या मंगलमय प्रसंगी मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you very much.
Next. Education plays a very important role in everyone's life. Today, today I am going to uh, today I, here it is. It is a hope for a better life. Education is basic human right. It is a makes us independent. It it is a provide us a good career, good lifestyle, good status in a in a society and makes us self confident. It is improve our knowledge. It is improve our knowledge, skills, confidence level in a society and makes us self confident. Education improve our knowledge, skills. Education improve our knowledge, skills, confidence in a society.
रग रग में जोश की बूंदे, बूंदों में जीत ही गूंजे। बोला सपनों के तूफानों को, बोला जज्बों की उड़ानों रोको ना धूपों के निशानों को, आग जैसे बरसा दे ये इरादे।
चाटे शिक्षण समूहाच्या वतीने गणेश उत्सवाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव देण्यासाठी गणेश फेस्टिवल या ठिकाणी साजरा केला. त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या विविध स्पर्धा आयोजित केल्या आणि सदरील विद्यार्थ्यांना गौरवान्वित केलं. ही खरोखरच विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास होण्यासाठी सातत्यपूर्ण रीतीने करणारे प्रयत्न आहेत. चाटे शिक्षण समूह, चाटे कोचिंग क्लासेस यांना आम्ही मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो व सातत्यानं शिक्षणाच्या माध्यमातून नवी सुसंस्कारित पिढी घडवण्याचं काम चाटे उद्योग समूहाच्या निमित्तानं घडतं आहे. त्यालाही या गणेश उत्सवाच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Ready sir.
चाटे शिक्षण समूह हे महाराष्ट्रातील शिक्षण क्षेत्रामध्ये एक अग्रगण्य असं नाव आहे, ज्यांनी शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये खूप मोठं योगदान दिलेलं आहे. खरं तर चाटे उद्योग समूहाचं पंचलाईनच अशी आहे की सिम्बल ऑफ मेरिट, म्हणजे गुणवत्तेच्या सर्व कसोट्या चाटे शिक्षण संस्थेने सिद्ध करून दाखवलेल्या आहेत. खरं तर या उपक्रमासाठी आम्हाला या ठिकाणी आज उपस्थित राहता आलं. केवळ विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्ताच नाही, तर त्यांच्या अंगी असलेल्या सर्व कलागुणांना, विविध कौशल्यांना ते सातत्याने आकार देण्याचा प्रयत्न करत असतात. त्याचाच एक भाग म्हणून या गणेश उत्सवाच्या निमित्ताने विविध कलागुण दर्शन आणि विविध त्यांच्यामध्ये असलेली गुणवत्ता या संदर्भातल्या स्पर्धा त्यांनी आयोजित केल्या आणि त्या मुलांचं कौतुक केलं. खरं तर हा आदर्श इतर सर्व शिक्षण संस्थांनी, इतर शिक्षण समूहांनी तो घेतला पाहिजे. खरं तर विद्यार्थ्यांमध्ये एक उर्मी, एक ऊर्जा निर्माण करण्याचं काम चाटे शिक्षण संस्था करत आहे. मी चाटे शिक्षण संस्थेला त्यांच्या पुढच्या एकूण वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि आपण या माध्यमातून समाज घडवावा, जी आपल्याकडून एक खूप मोठी अपेक्षा समाजाची आहे, ती आपण नक्कीच पूर्ण कराल, त्यासाठी सदिच्छा आणि शुभेच्छा देतो.
पूर्ण नाव सांगा.
मी डॉक्टर वीरा राठोड, साहित्य अकादमी पुरस्कार.